थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
नमस्कार मित्र कंपनी, हे बघा आमचे ऑफिसचे मॅनेजर कृष्णा काळे, सागर अवसरमोल आणि आमचे मित्र रुद्रा, तसेच यश भैया पवार आणि रामा जाधव. आम्ही सगळे आता निघत आहोत जालन्याला, ते पण कशासाठी? वॉटर पार्क साठी. आणि हे बघा, आम्ही सध्या आता गाडीमध्ये आहोत.
मी बी गेलो.
हे बघा, हे बघा, ही पब्लिक. आम्ही चाललो जालन्याला. कशाला? वॉटर पार्क. हे बघा, आम्ही टाकवलं डिझेल. त्यानंतर रुद्र भैया ड्रायव्हर. डिझेल टाकायला आम्ही 1000 रुपयाचं पैसे देणार आहे रुद्रा भैया. हे बघा, आमचा पहिला ड्रायव्हर गेला माग आणि एक कृष्णा हे आला ड्रायव्हर चेंज, कारण आम्हाला याच्यावर नाही भरोसा, कारण आम्हाला जायचं लांब, याच्यावर नाही भरोसा म्हणून आणलं कृष्णा भाऊला. हे बघा, रामापा कसा आयटमला बोलतो. आता याच्यानंतर यश पवार गाडी चालवणार आणि आम्ही सीधा स्वर्गात जाणार. चलो, पोहोचने के बाद मिलते. आता आम्ही कुठपर्यंत आलो माहिती का? हे आमच्या गावामध्ये नदी बघायची तुम्हाला, बघायची तुम्हाला नदी. एकच मिनिट आहे. हे बघा दुधना. हे बघा, हे बघा, माशा आहे, माशा.
नाही, नाही, पाडा होता त्या टायमाला सचिन होता. सचिन, सचिन होता. हा, सचिन पाडा होता.
काय होतं एवढं बाहेर?
गाडीचं गाडी साऊंड बॉक्स गाणे लावणार. अरे आज गेले उपर लावून.
अरे स्पीकर नाही गाडी, स्पीकर गाणे नाही लागत बरं, स्पीकर नाही गाडी.
अरे सेकंड आहे गाडी, नाही लागत त्याच्यात गाणे. कशाला गाडी काचा होत नाही खाली.
ए एसी लाव रे, एसी एसी चालू आहे का नाही?
एसीला गाडी सेकंड आहे दादा, नाही होत एसी चालू, त्याच्यामुळे काचा घेतल्यात खाली.
इथं वॉटर पार्कला आलो आता आम्ही. हे आमचे मॅनेजर कृष्णा काळे. अरे शूटिंग मस्त येईल हा उन्हाळा. हा फोटो काढायचा आहे का? थांबा 2 मिनिटं, शूटिंग चालू आहे.
तू डायरेक्ट चालू कर. मी बघा बघा बघा, कुठं आलो आम्ही? जालना वॉटर पार्क. बघा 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 बघा, चला अरे, चला ए, चलो. ए यस यस यस, बघा बघा.
नमस्कार मित्रमंडळी, तसेच आपल्या डिलिव्हरीची टीम सागर भाऊ अवसरमोल आणि आमचे मित्र परम मित्र रुद्रा घोडे. त्यांचं नाव जरी घोडे असले तरी त्यांना बैलच लागतात.
हा एक नाही का हसायचा विषय राहिला, पण खरंच पाहायला गेलं ना तर रुद्रा साहेबाचा जे मन आहे ते खूप चांगलं आहे. आणि आमचे प्रतीक भाऊ अवसर मोल खास हे औरंगाबादून आलेत, व्हिडिओ क्रिएटर आहेत, खूप चांगले. होईल तेवढं लाईक करा, फॉलो करा यांना. तसेच आपले मित्र परिवार आपण सोबत आहे सगळे. आणि दुःख या गोष्टीचं आहे की आमच्या ऑफिसचा आकाश कदम जो की सोबत नाही येऊ शकला, कारण की काही कामाची जिम्मेदारी असल्यामुळे आपण त्याला सोबत घेऊन नाही आलो.
आकाश भाऊ, miss you.
तरी
आकाश भाऊ, miss you, miss you bro.
आकाश भाऊला श्रद्धांजली.
मित्रांनो, खरंच पुढे खूप मजा येणार आहे. आपण पहिली वेळेस जरी आलो असेल तरी आपण याच्या अगोदरही खूप जागेवर गेलेलो आहोत.
नजारा, पण हा नजारा एकच नंबर आहे.
हे पहा झाड, झाड पहा.
आमचे यश भाऊ म्हणताय नजारा खूप भारी आहे. यांना कुठं पक्षी दिसले काय माहित.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
यश भाऊचा फक्त एकच टार्गेट असतं, पक्षी जिथं दिसला तिथं दगड मारा, पक्षी उडो का नाही उडो.
पक्षी पक्षी मारो संघटना.
बस बस, बंद करा, बंद करा थोडं.
मित्रांनो, आपण फ्रंट गेटला आलेलो आहेत आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे हा फ्रंट गेट आहे जो की अतिशय सुंदर आणि भव्य आहे. तसेच इथं हाती
तीन तीन हाती.
आणि एक घोडा पण आहे. खरंच खूप
दोन हातीवर एक हाती फ्री.
आमची सागर भाऊची एक फरमाईश आहे की ते हत्तीवर बसायचं आहे त्यांना.
बरोबर. फिराय पावसाळ्यात कोणत्या कार्यक्रमामध्ये ते सांग तिथं.
स्पॉन्सर आपले कार्यक्रमाचे यश पवार असतील.
सागर भाऊ, सागर भाऊ.
तर बघू शकता आपल्या इथं लॉकर चार्ज 50, काउंटर चार्ज 1000. आज सागर भाऊ नाही तर यश पवारला चांगलीच घुसणार, पण घुसायलाच पाहिजे कारण की त्यांना त्यांचा वाढदिवस असल्यामुळे. बघू शकता मित्रांनो, वॉटर पार्क पूर्णपणे चालू आहे. आता मला खूप एक्सपेरिमेंट काय काय म्हणतात इंग्लिशमधून
हा, विसरलो म्हणा, आम्ही विसरलो विसरलो.
ब्लॉग बनवतो. हा, ओके ओके, म्हणजे प्रत्येकी 750 रुपये पडणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगत खूप आनंद होतोय मला की खूप कमी रेटमध्ये खूप चांगले इथं आपल्याला सुविधा भेटणार आहे. तर आपण तिकीट काढूया. बाकीचे पूर्ण दिसत नाही, मला असं वाटतं त्यांनी का तिकीटचे पैसे नाही, पळू पळू चालले.
हे हे इकडे हे बघ, हे बघ, पैसे भरायचे ना म्हणून कशाला लपू लपू चालले.
आपला स्पॉन्सर खूप चांगला आहे, तगडा आहे.
जसं की कृष्णा भैया अवसर बोल, आपला कृष्णा भैया काय.
इसने तो तेरी फॅमिली बदल डाली डायरेक्ट.
हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूं मैं?
नागिन नागिन नाचा. नाचो. ए ढकल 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 आबा ढकल मार.
ओढ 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 पैत नाही आम्हाला.
ए, तसं नाही. अबे तमाशा. अरे मला पाडशील, मला पावता येत नाही. ए! अरे गाडी लागले ना आता ना.
ए फेक फेक, ए फेक रे, फेक रे. अरे फेक. थांबा हो, आपण गेलो. पाण्यामध्ये पव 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 खेळू खेळू धकले म्हणून हे जाम खायला लागले पोरं. हे जाम खा रहे हम जाम. फुकटाचा पेरू बा फुकटाचा. हा मला छोटासा का दिला तुम्ही. चालतंय आता ही राईड खेळायची बंद आहे पोरं. बघू काय होतोय तो. ए तिकडे जाऊ नको भोसडीच्या मरशील.